नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
गडमुडशिंगी इथलं नमो पार्क म्हणजे महाराष्ट्रातील सर्वात पहिलं 75 वडाच्या झाडांचे नमो पार्क आहे. वनविभागाच्या या जागेत प्राण्यांच्यासाठी हॉस्पिटलची केलेली मागणी योग्य असून शासनाकडे प्रस्ताव पाठवावा. शासनस्तर किंवा उद्योगपतींच्या CSR फंडातून ते उभं करण्यात येईल, असं मत राज्याचे सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांनी व्यक्त केलं. ते गडमुडशिंगी इथं आयोजित कार्यक्रमात बोलत होते. याबाबत अधिक माहिती अशी की करवीर तालुक्यातील गडमुडशिंगी इथल्या वनविभागाच्या जागेमध्ये वनविभाग, गडमुडशिंगी ग्रामपंचायत आणि भारतीय जनता पार्टी कोल्हापूर यांच्या संयुक्त विद्यमाने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त एक पेड माँ के नाम या उपक्रमाअंतर्गत 75 वडांचे वृक्ष लावून त्या ठिकाणी नमो पार्क निर्माण केले आहे. या नमो पार्कचे उद्घाटन वृक्ष लावून नामदार आशिष शेलार, खासदार धनंजय महाडिक यांच्यासह विविध मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी बोलताना खासदार धनंजय महाडिक म्हणाले की, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त इथं सर्वात जास्त ऑक्सिजन देणारी 75 वडाच्या झाडांचे रोपण करण्यात आलं. प्रत्येक पदाधिकाऱ्यांच्या आईच्या नावाने हे झाड लावण्यात आले आहे. 17 तारखेपासून अनेक लोकाभिमुख कार्यक्रम सुरू केले आहेत. संसद खेल महोत्सवाअंतर्गत विविध स्पर्धांचे नियोजन केले असून आतापर्यंत 10,000हून अधिक खेळाडूंनी आपली नोंदणी केली आहे. असे विविध कार्यक्रम 2 ऑक्टोबरपर्यंत सुरू राहणार आहेत, ज्याचा लाभ सर्वसामान्य जनतेपर्यंत होईल. उपसरपंच तानाजी पाटील यांनी या वनविभागाच्या ठिकाणी एक सुसज्ज असे सर्व सोयींनी युक्त वन्य प्राण्यांच्यासाठी हॉस्पिटलची निर्मिती व्हावी आणि राज्य शासनाने लवकरात लवकर अंमलबजावणी करावी, अशी मागणी ग्रामपंचायतीच्या वतीने केली आहे. यावेळी बोलताना नामदार आशिष शेलार म्हणाले की, गडमुडशिंगी इथलं नमो पार्क म्हणजे महाराष्ट्रातील सर्वात पहिलं 75 वडाच्या झाडांचे नमो पार्क आहे. वनविभागाच्या या जागेत प्राण्यांच्यासाठी हॉस्पिटलची केलेली मागणी योग्य असून शासनाकडे प्रस्ताव पाठवावा. शासनस्तर किंवा उद्योगपतींच्या CSR फंडातून ते उभं करण्यात येईल. छोट्या छोट्या गोष्टीतही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राष्ट्रहित पाहिलं आहे. सेवा पंधरवडा म्हणून संपूर्ण देशभर उपक्रमांची रेलचेल सुरू आहे. सेवा पंधरवड्यामध्ये जनहिताचा सेवक म्हणून काम करा. इथून पुढे प्रत्येक कोल्हापूर दौऱ्याच्या वेळेस या नमो पार्कला भेट देणार आहे. कार्यक्रमाच्या सुरुवातीस मान्यवर पाहुण्यांचे स्वागत गडमुडशिंगी जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांच्या लेझिम पथकाने आणि हलगीच्या वादनात केले.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त 75 किलोमीटर सायकल प्रवास करून पर्यावरण संदेश देणाऱ्या ज्येष्ठ नागरिक पंडित माळी यांचा नामदार आशिष शेलार यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. तर बांधकाम कामगारांना साहित्याचे वाटप करण्यात आलं. यावेळी उपवन संरक्षक धैर्यशील पाटील, माजी सरपंच जितेंद्र यशवंत, माजी उपसरपंच अशोक दांगट, भाजपा प्रदेश सदस्य महेश जाधव, जिल्हाध्यक्ष विजय जाधव, संग्रामसिंह कुपेकर, नाथाजी पाटील, जिल्हाध्यक्ष राजवर्धन निंबाळकर, भाजपा महिला आघाडी अध्यक्ष माधुरी नकाते, राजू एस माने, जिल्हा उपाध्यक्ष किरण घाटके, आप्पासाहेब धनवडे, माजी जिल्हा परिषद सदस्य महेश चौगुले, चंद्रकांत नेरले, अनिल शिंदे, राजेंद्र सपकाळ, चिंचवाड उपसरपंच राहुल पाटील, पांडुरंग गवळी यांच्यासह ग्रीन गडमुडशिंगीचे कार्यकर्ते, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हा संकल्प करून भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते देशभर वृक्षारोपण करतायत. परंतु आपण कोल्हापूरमध्ये काहीतरी वेगळं करावं या दृष्टिकोनातून फॉरेस्ट विभागाशी, धैर्यशील पाटील साहेबांशी चर्चा करून मुडशिंगीच्या या वन विभागाच्या जागेमध्ये 75, प्रधानमंत्री महोदयांचा 75वा वाढदिवस असल्यामुळं 75 वटवृक्षाची झाडं, आता वटवृक्ष खूप कमी व्हायला लागलेले आहेत, नामशेष व्हायला लागलेले आहेत. आपल्याला माहिती असेल की वटवृक्ष सगळ्यात जास्त ऑक्सिजन देणारा वृक्ष कुठला असेल ते वटवृक्ष आहे. आणि म्हणून अशा 75 झाडांची लागण आपण करावी, रोपण करावं या दृष्टिकोनातून इथं ही जागा निश्चित केलेली आहे. याला नमो वन असं नाव देण्यात आलेलं आहे. आणि आज हे झाडं लावत असताना प्रत्येक पदाधिकाऱ्याच्या आईच्या नावानं, शेलार साहेबांच्या सुद्धा आईच्या नावाने आज तिने वृक्षारोपण केलेलं आहे, माझ्या आईच्या नावाने केलेलं आहे. बाकी सगळे पदाधिकारी जे आहेत त्यांनी सुद्धा आता इथून आमच्या पाठीमागं कोणी यायचं नाही आहे. आपापल्या झाडापाशी जायचं, ते जे माती सारून, ते व्यवस्थित पुरून, त्याला पाणी घालून, तुमचा सेल्फी काढून, फोटो काढून तो आम्हालाही पाठवायचा आहे. आणि भाजप महाराष्ट्र आणि भाजप केंद्र, बीजेपी फॉर इंडिया या सगळ्यांना आपण टॅग करायचं आहे. सरळ ॲपवर आपण ते अपलोड करायचं आहे, नमो ॲपवर आपण ते अपलोड करायचं आहे. मगच त्याला खरी बळकट येईल. म्हणजे आपण जी चळवळ सुरू करत आहोत, जंगल में मोर नाचा किसी ने नहीं देखा, असं चालणार नाही. हे देशापर्यंत, केंद्रापर्यंत ते गेलं पाहिजे. या दृष्टिकोनातून सर्व पदाधिकाऱ्यांनी आज हा उपक्रम करायचा आहे. मी माननीय मंत्री महोदयांना सांगेन की साहेब, आता या 17 तारखेपासून अनेक उपक्रम सुरू झालेले आहेत. काल आम्ही जवळ ग्रामीण शहर असं महिलांच्यासाठी सशक्त महिला सशक्त परिवार या उपक्रमाअंतर्गत काल जवळजवळ 10-1 हजार महिलांची चाचणी, तपासणी आणि औषधोपचार आणि जर काही त्यात अधिकच काय मिळालं तर थोडंसं ऑपरेशन पर्यंत नेण्यासाठी एकही रुपया खर्च न करता प्रशासनाच्या वतीनं ग्रामीणमधले असले तरी शहरामध्ये आणून ऑपरेशन करून परत घरी नेणं, स्तनदा माता, गरोदर माता, त्यांच्या कॅन्सरच्या सगळ्या टेस्ट, स्तनाचा कॅन्सर असू दे, इंटेस्टाईनचा कॅन्सर असू दे, मुखाचा कॅन्सर असू दे, ज्याची कधीच टेस्ट होत नव्हती साहेब, या सगळ्या प्रकारच्या चाचण्या करून काल त्याची सुरुवात झालेली आहे. 2 ऑक्टोबरपर्यंत हे सगळे कार्यक्रम चालणार आहेत. सांसद खेल महोत्सवाअंतर्गत आम्हाला केंद्र स्तरावरून 8 वेगवेगळ्या पद्धतीच्या स्पर्धा घेण्यासाठी सांगितलेले आहेत, परंतु आमचं भारतीय जनता पार्टी कोल्हापूर जिल्ह्याचे कार्यालय अतिशय कार्यक्षम आणि कार्यकर्तृत्व युवक असल्यामुळं आम्ही आता 18 पद्धतीच्या वेगवेगळ्या स्पर्धा घेतलेल्या आहेत. काल साधारण साहेब 10,500 पेक्षा जास्त नोंदणी आमच्याकडे झालेली आहे वेगवेगळ्या क्रीडा स्पर्धेतली, आणि ही नोंदणी अजून चालू आहे. त्याचं कॅलेंडर बनवलेलं आहे आम्ही, कबड्डी कधी, फुटबॉल कधी, कुस्ती कधी. काल महिलांच्या सारी रन आम्ही घेतलं. ज्या महिला घरकाम करतात त्या कधी फिट इंडिया मुवमेंटमध्ये तुमच्या येत नाहीत, तर आम्ही सारी रन म्हणजे ज्यांनी साड्या घातलेल्या आहेत, लग्न झालेल्याच महिलांचं फक्त सारी रन घेतला, लग्न झालेल्या साड्या घातलेल्या महिलांची रसिके स्पर्धा घेतली आणि अतिशय म्हणजे गाजल्या त्या स्पर्धा, खूप त्याला प्रतिसादही चांगला मिळाला. असे अनेक उपक्रम पक्षाच्या वतीनं आम्ही चालू केलेले आहेत. आम्ही फक्त एवढंच सांगतो की भारत देश हा एकूण 2047 साली सर्वात जगातील बलशाली देश होण्यासाठी प्रधानमंत्री महोदयांनी जो संकल्प केलेला आहे त्या संकल्पाला पाठबळ देण्याचं काम आपले सन्माननीय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस करतायत आणि कोल्हापूर जिल्हाही त्यामध्ये हिरिरीनं सहभाग घेईल आणि आपली अर्थव्यवस्था बळकटीसाठी आम्ही सगळी मंडळी आपल्या सोबत आहोत एवढीच या ठिकाणी ग्वाही देतो. आपण या छोट्याशा कार्यक्रमाला
कारण आपण सगळ्यांनी आपल्या कर्तृत्वाने हा परिचय करून दिलेला आहे की महाराष्ट्र शासनाचा वन विभाग असो आणि भारतीय जनता पार्टी कोल्हापूर किंवा आपल्या गडमुडशिंगी ग्रामपंचायतीच्या संयुक्त विद्यमाने एक अभिनव अशी कल्पना घेऊन नमो पार्क आपण या ठिकाणी निर्माण करण्याची सुरुवात केली. त्याबद्दल सर्वात प्रथम महाराष्ट्र सरकारच्या वतीने आपल्या सगळ्यांचं मी मनापासून अभिनंदन या ठिकाणी करतो. कल्पना माननीय प्रधानमंत्र्यांनी मांडली. छोट्या छोट्या गोष्टीमध्ये सुद्धा राष्ट्रहित आणि राष्ट्रकार्य यालाच वाहून घेतलं पाहिजे असं जीवन म्हणजे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींचं जीवन आहे. आज आपण सगळेच जण एकत्र आलो तो त्यांना त्यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त मनोकामना, शुभकामना आणि निरोगी आयुष्य त्यांना लाभो अशी शुभकामना देण्यासाठी आलेलो आहोत.
या ठिकाणी सेवा पंधरवड्याचा उल्लेख आपण धनंजयजी केलात आणि पूर्ण देशभर विविध कार्यक्रमांची रेलचेल चालू आहे. ती सेवा उपक्रम म्हणून पंचतारांकित हॉटेलमधल्या पार्ट्या झोडण्यासाठी नाही. मान्य मोदीजींचा संदेश आहे, पक्षाचा कार्यक्रम आहे, मान्य देवेंद्रजींनी कार्यक्रम दिलेला आहे. तो कार्यक्रम जनहिताचा सेवक म्हणून दिलेला आहे. स्वच्छता अभियान करा. या ठिकाणी आमचे दिव्यांग बंधू भगिनी असतील त्यांना मदत करा. रुग्णांना त्यांच्या आजारातून पूर्णपणे बरं होता येईल या पद्धतीची कार्यपद्धती योजना लाभा करा. आणि बरोबरीने एक पेड माँ के नाम या कार्यक्रमाचा सुद्धा सहभाग करा. आणि आज या ठिकाणी मला आनंद आहे की या ग्रामपंचायतीच्या महत्वपूर्ण जागी ठिकाणी 75 झाडं तुम्ही लावताय आणि ती सुद्धा वडाची झाडं लावताय की ज्या वडाचं महत्व पर्यावरण म्हणून जास्त उंच आणि जास्त काळ आणि जास्त ऑक्सिजन देणारं झाड आहे. आणि धार्मिक दृष्ट्या आमच्या माता भगिनींना वडाच्या झाडाची पूजा ही आमच्या अधिष्ठान प्रथा परंपरेचा भाग आहे. अशा पद्धतीच्या झाडाच्या पार्कचं आपण या ठिकाणी कामाला सुरुवात केली आहे. खऱ्या अर्थाने ज्यावेळेला जगभरातली लोक चर्चा करतात त्यावेळेला विविध मुद्द्यांवर जगभरात युनोमध्ये विविध संस्थांमध्ये लोक चर्चा करतात. त्यात महत्वाचा विषय असतो पर्यावरण. आणि माननीय मोदीजींनी 140 कोटी भारतीयांना एकत्र करून एक मोठं स्वप्न जे पूर्णच होणार आहे ते आपण बघितलंय, ते म्हणजे 2047 पर्यंत भारत विकसित भारत होईल. विकसित महाराष्ट्र देवेंद्रजींनी मांडलेला आलेख या दिशेने आपण काम करतो आणि त्यामध्ये पर्यावरणाचं महत्व सगळ्यात महत्वाचं आहे. आणि म्हणून जगामध्ये सगळे मॅन्युफॅक्चरिंग होतं, सगळ्याचं प्रोडक्शन होऊ शकतं, पण ऑक्सिजनचं प्रोडक्शन करणारी मशीन निघालेली नाही. आणि ते आपली वृक्षवल्लीच आपल्याला करते. आणि म्हणून साधू संतांनी सांगितलं वृक्षवल्ली आम्हा सोयरी, या पद्धतीची भूमिका मांडली आहे. कोल्हापूर ही सांस्कृतिक नगरी आहे. कोल्हापूर ही आमच्या पुण्य अशा धार्मिक नगरीचा भाग आहे. कोल्हापूर ही प्रगत नगरी आहे. आणि कोल्हापुरामध्येच मला वाटतं महाराष्ट्रातलं सगळ्यात पहिलं 75 वडाच्या झाडाचं नमो पार्क हे पहिल्यांदा धनंजयराव तुम्ही उभं करताय, ग्रामपंचायत उभं करताय, पार्टीच्या वतीने उभं करताय. मला इथे यायला मिळालंय, माझं सौभाग्य आहे. आज जास्त काही न बोलता या ठिकाणी आमच्या सरपंचांनी मागणी केली, कुठे गेले, इकडे, की या ठिकाणी एक वन विभागाचं प्राण्यांसाठी एखादं इस्पितळ, हॉस्पिटल असण्याची गरज आहे. ही खरंय, आपल्या घरची गोमाता, आपल्या शेतात राबणारा बैल, आपल्या घरातला असलेला श्वान, यात सुद्धा देव आम्ही पाहतो. आणि मग महाराष्ट्राची परंपरा बैलपोळ्याची आहे, गाईच्या पूजनाची आहे आणि दत्तगुरूंचं वाहन म्हणून श्वान पण बघण्याची आहे. आणि म्हणून या सगळ्यांसाठी आवश्यक असेल, खरं तर जो लढा झाला त्याच्यावर आता मी भाष्य करणार नाही. कोल्हापुराने तो लढा दाखवला देशाला आणि त्यात विजय पण मिळवून दाखवलाय. आणि म्हणून या पद्धतीचं प्राण्यांसाठी वन विभागाचं इस्पितळ आणण्याचा प्रस्ताव तुम्ही फक्त टाका, सरकार तर मदत करेल, नाही केलं तर धनदांडग्या मुंबईतल्या माणसाचा CSR मी घेऊन येईन, पण या ठिकाणी आपण त्या कामाला सुरुवात करू. आणि म्हणून आजच्या या दिवशी तुम्हाला शुभेच्छा देताना मला एकदा पुन्हा एकदा धनंजयराव तुमचं मनापासून व्यक्तिशः धन्यवाद करायचा, मंत्री म्हणून नाही. माझ्या आयुष्यामध्ये माझ्या आईच्या नावाने झाड लावण्याची संधी आणि तिची आठवण काढण्याची संधी तुम्ही मला दिलीत. आणि त्यामुळे ही सगळी 75 झाडं ज्यांनी ज्यांनी ज्या लोकांनी आपल्या मातोश्रींच्या नावाने लावली आहेत त्याचं जतन, संवर्धन आणि रक्षण ही पण तुमची जबाबदारी आहे. पुन्हा कधीतरी जेव्हा कोल्हापूरला मी ते येईन तर मी या झाडाजवळ येईनच, पण रोज शक्य असेल तर तुम्ही या झाडाची सेवा केली पाहिजे. पुढच्या पिढीला ज्या वेळेला तुमची पुढची पिढी येईल त्यावेळेला माझ्या आजीच्या नावाने काय स्मृती आहे, तर या जगाला ऑक्सिजन देणारी ही जिवंत स्मृती माझ्या वडिलांनी लावली, हे पुण्य आपल्याला सगळ्यांना मिळो. धन्यवाद. जय हिंद.